लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या दोन वर्षांपासून एमडी ड्रग्ज प्रकरणी चर्चेत असलेल्या नाशिकमध्ये पुन्हा एक मोठी कारवाई झाली आहे. ड्रग्ज सप्लायर्सचे जाळे उद्ध्वस्त करण्यास गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाला यश आलेलं आहे. साईनाथ नगर चौफुलीलगत जॉगिंग ट्रॅकमध्ये शुक्रवारी भल्या पहाटे सापळा रचण्यात आला. त्या ठिकाणी एमडी ड्रग्ज विक्रीच्या बहाण्यानं चोरीछुपे आलेल्या चौघांना बेड्या ठोकण्यात आला. त्यांच्याकडून तीन लाख रुपये किमतीचे एकसष्ट पूर्णांक पाच ग्रॅम एमडी जप्त करण्यात आलेले आहे. अजय भिका रायकर, अल्ताफ पिरण शहा, मोहसिन हनीफ शेख, आकर्षण रमेश रिश्रीमाळ या चार संशयितांना या कारवाईत अटक करण्यात आलेली आहे. गुन्हे शाखेचे अंमली पदार्थ विरोधी पथकाचे संजय ताजने यांना गुरुवारी गोपनीय माहिती मिळालेली होती. त्यानुसार सापळा रचण्यात आला. अजय रायकर हा साईनाथ नगर चौफुलीलगत जॉगिंग ट्रॅकवर जप्त केलेले ड्रग्ज विक्रीकरता घेऊन आलेला असल्याची गोपनीय माहिती मिळालेली होती. त्यानुसार नियोजनबद्ध सापळा रचण्यात आला. भल्या पहाटे अंधारात पोलिसांनी चौघांवर झडप घालत आपली कारवाई यशस्वी केली. दरम्यान सर्व संशयित हे वडाळा भागातील असल्यामुळे छोटी भाभी कनेक्शन असल्याचा दाट संशय पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. गेल्या वर्षी वडाळा गावात छोटी भाभी उर्फ नसरीन शेख हिचा एमडी ड्रग्जचा अड्डा उद्ध्वस्त करण्यात आलेला होता. याच प्रकरणात गुन्हे शाखेनं संशयित आणि चिपड्या उर्फ इरफान नूर मोहम्मद शेख याला अटक केलेली होती. संशयित चिपड्याची राजकीय नेत्यांशी जवळीक असल्यानं त्याच्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप यापूर्वी देखील झालेला होता. छोटी भाभीचा चिपड्या हा पंटर असल्याचं बोललं जात आहे. गुरुवारी अटक करण्यात आलेले तिघेही याच वडाळा गावातील रहिवासी आहेत. त्यामुळे त्यांचे छोट्या भाभीसह चिपड्याशी संबंध तपासले जात आहेत. संजय परमार, nashik news, Nashik.